राज्य शासनाच्या धोरणानुसार दिव्यांग व्यक्तींचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी पालिकेच्या माध्यमातून दारिद्र्य निर्मूलन समिती अंतर्गत विविध दिव्यांग कल्याणकारी योजना आणि महिला आणि बालकल्याण समितीच्या वतीनं विविध योजना राबवण्यात येतात. मात्र गेल्या दोन वर्षांपासून दिव्यांग व्यक्तींना देण्यात येणारी अनुदानाची रक्कम वितरित करण्यात आली नव्हती. याच पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याशी याबाबत चर्चा केली. सदरचं अनुदान लवकरच वितरित करण्याबाबत कार्यवाही केली जाईल असं आयुक्तांनी या चर्चेत नमूद केलं आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी राबवण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांसाठी दरवर्षी पालिकेतर्फे एकूण बजेटच्या पाच टक्के इतकी रक्कम राखीव ठेवली जाते. त्यामध्ये दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगाराचं साधन उपलब्ध व्हावं यासाठी स्टॉलचं वाटप, दिव्यांग स्कूटर, दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, दिव्यांगांच्या व्यायामशाळा, परिवहन सेवेमध्ये शंभर टक्के सवलत आणि बेरोजगार दिव्यांगांसाठी चोवीस हजार रुपये इतकं अनुदान वितरित करण्यात येतं. परंतु मागील दोन वर्षांपासून हे अनुदान बंद झालं असल्यामुळे दिव्यांगांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्याबाबत धर्मवीर दिव्यांग सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार नरेश म्हस्के यांना निवेदन सादर केलं होतं. खासदार म्हस्के हे ठाणे महापालिकेत सभागृह नेता असताना त्यांच्या संकल्पनेतून महिला आणि बालकल्याण समितीच्या विविध योजना तसंच दिव्यांग कल्याणकारी योजनांमध्ये नवीन योजनांची सुरुवात करून त्याची अंमलबजावणी केली होती. या महत्त्वाकांक्षी योजनांची नोंद राज्यातील इतर महापालिकांनी घेऊन त्यांनी देखील अशा योजना राबवण्यास सुरुवात केली आहे.